मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्यापासून त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी राज्यातील महिलांनी सेतू कार्यालय आणि तहसीलदार ऑफिसमध्ये तोबा गर्दी करायला सुरुवात केली. त्यानंतर प्रशासनावर येणारा अतिरिक्त ताण आणि राज्यातील महिलांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी आढावा बैठक घेऊन त्या योजनेतल्या बऱ्याच अटी शर्तींमध्ये सुधारणा केली आहे. तसंच योजनेच्या नावाखाली जे एजंट्स लोक महिलांची फसवणूक करतायत त्यांना आळा घालण्यासाठी पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तरतूद केली आहे. आता योजनेत नेमक्या कोणत्या सुधारणा केल्यात, कोणत्या कागदपत्रांची महिलांना फॉर्म भरताना गरज नाही, कोणत्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही घरी सुद्धा मोफत फॉर्म भरू शकता, एकत्र कुटुंबातील किती महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आणि तो कसा, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणं आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू करण्यात आली आहे. मात्र त्यातील काही अटी व शर्तींमुळे या योजनेसाठी सरसकट सर्व महिला पात्र ठरणार नाहीत असं चित्र होतं. पुढे पृथ्वीराज चव्हाण आणि इतर विरोधकांनी त्या योजनेवरून सरकारला घेरल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या योजनेच्या नियमांमध्ये शिथिलता आणलेली आहे. मग आता त्यांनी नेमके कोणते बदल केलेत ज्यामुळे राज्यातील जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा फायदा होणार आहे, त्याची आपण आता थोडक्यात माहिती घेऊया. तर सुरुवातीला वयाचे 21 वर्ष पूर्ण झालेल्या व 60 वर्षांपर्यंतच्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार होता. आता ही वयोमर्यादा वाढवून 65 वर्षांपर्यंत करण्यात आली आहे. तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नव्हता. परंतु आता ती 5 एकर जमिनीची अटही संपूर्णपणे शिथिल करण्यात आलेली आहे. तसंच याआधीच्या GR मध्ये 15 जुलैपर्यंत फॉर्म भरण्यासाठी मुदत देण्यात आली होती. ती मुदत वाढवून आता 31 ऑगस्टपर्यंत करण्यात आलेली आहे. पण तरीही महिलांनी जरी 31 ऑगस्टपर्यंत म्हणजे लेट फॉर्म भरले तरी ठरल्याप्रमाणे अर्ज करणाऱ्या महिलांना जुलैपासूनच त्यांचा आर्थिक लाभ दिला जाईल. या योजनेतील अधिवास प्रमाणपत्राची अट शिथिल करून लाभ दिला जाईल. दरम्यान आधी महिलांना त्याच्या शाळेच्या दाखल्यापासून एकूण 5 कागदपत्रांची पूर्तता करायची गरज होती. पण आता योजनेतील नवीन सुधारणेनुसार एका वर्षापूर्वीचं केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड, संबंधित महिलेचं मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला यापैकी कोणतंही एक ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र चालेल. परराज्यातील महिलांनी राज्यात अधिवास असलेल्या पुरुषांसोबत लग्न केलं असेल तर अशा बाबतीत सदर महिलेच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. त्याचप्रमाणे 2.5 लाख मर्यादेत उत्पन्नाचा दाखला नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणं गरजेचं आहे, कारण त्या केसमध्ये त्यांना उत्पन्नाच्या दाखल्यापासून सूट देण्यात आलेली आहे. तसेच कुटुंबातील एका अविवाहित महिलेलाही या योजनेचा लाभ देण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आलेला आहे. दरम्यान या योजनेची अंमलबजावणी त्वरित व व्यवस्थित व्हावी म्हणून सध्याचा दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी महिलांची जी आकडेवारी उपलब्ध आहे त्याचा उपयोग करण्यास सरकारनं अधिकाऱ्यांना सांगितलं आहे. त्यामुळे नोंदणीसाठी रांगा लावण्याची आता गरज पडणार नाही. पुढे आणखी स्पष्ट सांगायचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक कागदपत्र कोणती त्याची लिस्ट तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. त्याचा तुम्ही फोटो काढू शकता किंवा स्क्रीनशॉट सेव्ह करून ठेवू शकता. त्यापैकी एक म्हणजे आधार कार्ड, मूळ निवासी प्रमाणपत्र किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी एक काहीतरी. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड, बँकेचं पासबुक, बँकेला दिलेला मोबाईल क्रमांक, पासपोर्ट साईज फोटो या कागदपत्रांची तुम्हाला अर्ज करताना गरज पडणार आहे. दरम्यान आता सुधारित अपडेटनुसार माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज कुठे करायचा तर ऐका. ग्रामीण भागातील महिलांनी ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेविकांकडे नोंदणी करावी आणि शहरी भागातील महिलांनी वॉर्ड ऑफिसरकडे नोंदणी करावी असं सांगण्यात आलंय. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामपंचायत पातळीपर्यंत अर्जाचा नमुना उपलब्ध करून दिला जात आहे. वयाची 21 वर्ष पूर्ण झालेल्या व 65 वर्षांपर्यंत वय असणाऱ्या वयोगटातील महिलांनी हे अर्ज अंगणवाडी सेविकांकडे जमा करावायचा आहे. जर तुम्ही घरी फॉर्म भरण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी लवकरच ऑनलाईन ॲप आणि वेबसाईट लॉन्च करण्यात येणार आहे असं मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलं आहे. अजून तरी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी कोणतीही तजवीज नाही. जसे अपडेट येतील तसे आम्ही तुम्हाला त्या वेबसाईट आणि ॲपची लिंक या व्हिडिओच्या कमेंट सेक्शन आणि डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करू. दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा 1,500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1,500 पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. दरम्यान हे झाले योजनेत नव्यानं केलेले बदल. पण मंडळी तुम्हाला माहिती आहे, सरकारनं एखादी अशी फायद्याची योजना लोकांसाठी आणली की त्या योजनेबद्दल खोट्या नाट्या गोष्टी पसरवून लोकांना घाबरवून लुटणाऱ्या दलाल लोकांची संख्याही वाढते. वेगवेगळ्या माध्यमातून कागदपत्र काढून देतो किंवा अर्ज भरून देतो म्हणत असे एजंट लोक भोळ्या भाबड्या लोकांची फसवणूक करतात. तसंच काही ठिकाणी अधिकारी वर्ग सुद्धा महिलांचे अर्ज दाखल करून घेण्यास नकार देत असल्याच्या घटना घडत आहेत. त्याला आळा घालण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा निर्णय घेतलाय. ladki bahin yojana संदर्भातील कागदपत्र उपलब्ध करून देण्यासाठी फॉर्म भरून देण्याचं निमित्त करून निर्माण होणारे दलाल अजिबात खपवून घेतले जाणार नाही. एखाद्या कार्यालयात असा प्रकार निदर्शनास आल्यास संबंधित कार्यालय प्रमुखावर तसेच दलालांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक प्रमाणपत्र देणं, अर्ज भरून घेणं यासह संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक केल्यास, प्रक्रियेत दिरंगाई केल्यास किंवा योजनेच्या लाभासाठी महिलांकडून पैशांची मागणी करत असल्याचं निदर्शनास आल्यास असे अधिकारी कर्मचारी यांच्यावरही कठोर कारवाई करण्यात यावी अशा सक्त सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत.
त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेची संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे आणि जलद गतीने होईल यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावं. या योजनेचे संनियंत्रण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी असे निर्देशही त्यांनी दिले आहेत. तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांनी भरलेले ऑफलाईन अर्ज जमा करण्यासाठी शासनाकडून 5 ठिकाणे निश्चित करण्यात आली आहेत. त्यात अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत कार्यालय, शहरी भागातील वॉर्ड अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्र, महा ई सेवा केंद्र व बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयांचा समावेश आहे. मात्र सद्यस्थितीत केवळ अंगणवाडी केंद्रांवरच अर्ज स्वीकारले जात असल्याची वस्तुस्थिती आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करताना तो अचूक भरावा. प्रत्येक अर्जाची जिल्हास्तरीय समितीकडून पडताळणी होणार आहे. अर्जासोबत आवश्यक कागदपत्र जोडून अर्ज जमा करावा. अर्ज जमा केल्यानंतर त्याची पोचपावती जरूर घ्यावी, जेणेकरून आपल्याकडे पुरावा म्हणून काहीतरी डॉक्युमेंट्स असतील. दरम्यान काही ठिकाणी अर्जासोबत एक विशिष्ट हमीपत्र घेण्यात येत आहे. त्या हमीपत्रामध्ये योजनेचा लाभ ज्या महिलांना मिळेल त्यांच्यासाठी अनेक अटी ठेवण्यात आल्या आहेत. यातील महत्त्वाची अट म्हणजे लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं. संबंधित महिलेच्या कुटुंबातील सदस्य हा आयकरदाता नसावा. महिला किंवा तिच्या कुटुंबातील व्यक्ती हा सरकारी कर्मचारी नसावा. तसेच महिलेनं शासनाच्या कोणत्याही योजनेचा 1,500 पेक्षा जास्त रुपयांचा आर्थिक लाभ घेतलेला नसावा. या सर्व अटी त्या अर्जाच्या हमीपत्रातून स्पष्ट होत आहेत. त्यामुळे या योजनेसाठी अर्ज दाखल करणाऱ्या सर्वच महिलांचे अर्ज पात्र होणं तितकं सोपं नाही, कारण प्रत्येक नियम या अर्जात पाहिले जाणार आहेत. नियमात बसत असणाऱ्या लाभार्थी आणि गरजू महिलांनाच या योजनेचा फायदा मिळणार आहे. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असे आणखी माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.